आश्विनपुर येथे घराला आग लागून लाखोंचे नुकसान. पुसदपासून जवळच असलेल्या आश्विनपूर वरुड येथील शेतकरी नूरचंद भुरासिंग चव्हाण यांच्या राहत्या घराला आज दुपारी अंदाजे 2 ते 2:30 वाजताच्या सुमारास आग लागली. या आगीत घरातील कापूस, सोयाबीन व इतर सर्व साहित्य जळून खाक झाले. घरातील सर्व सदस्य शेतामध्ये गेल्यामुळे घर बंद होते व घराला अचानक आग लागून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याबाबत पुसद येथील अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले होते. त्यानंतर घटनास्थळी तात्काळ अग्निशामक दल पोहोचून आग विझवण्यात आली. परंतु शेतकरी नूरचंद भुरासिंग चव्हाण यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शासनाने सदर झालेल्या नुकसानाची भरपाई देण्याची मागणी यावेळी त्यांनी केली आहे.